एकता युवा मंच जठारवाडी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तुमच्या भेटीला घेऊन येत आहोत सांस्कृतिक, सामाजिक आणि तुम्हाला मनापासून आनंद देणारा नृत्याविष्कार. सादर करत आहोत अभिनय आणि विनोदाचा बादशाह अशोक सराफ. नृत्य दिग्दर्शक वैभव चव्हाण, संस्थापक the boy dance school, Kolhapur. Ashok Laxman Saraf Marathi, Hindi चित्रपट, नाटक अशा मनोरंजनाच्या सर्व क्षेत्रात आपल्या अभिनयाचा खोलवर ठसा रसिकांच्या मनावर कायमस्वरूपी रुजवणाऱ्या या महानायकाचा जन्म मुंबई येथे झाला. दोन्ही घरचा पाहुणा या चित्रपटाद्वारे चित्रपटसृष्टीत पदार्पण करून आजवर 300हून जास्त मराठी चित्रपट तुम्ही केलेत.
अरे काय झालं बाळा, खूप दुःखी दिसतोय.
माझा ब्रेकअप झालाय आजोबा.
हत्तीच्या, अरे एवढंच ना?
आजोबा, तुम्हाला काय माहिती ब्रेकअप काय असतो ते?
का, आता तुला काय वाटतं, आमचे काय ब्रेकअप झालं नाही का काय? हा?
आजोबा, पण आजीचं नाव तर अश्विनी नाहीये.
हा, अश्विनी नंतर आली हेमा.
आजोबा, पण आजीचं नाव तर अश्विनी नाहीये.
हा, अश्विनी नंतर आली हेमा.
माझ्या प्रेमा.
ए, तुझी माझी जोडी जमली ग, अशी झकास पोरगी पटली. तुझी माझी जोडी जमली ग, अशी झकास पोरगी पटली. गोरी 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 गोरी, इश्काची मोठी पटली. हाय हाय.
म म आ? मग हेमानंतर कोण आ?
नाही नाही, हेमा नंतर कुणीच नाही रे बाबा. अरे हेमा भेटली आणि आमच्या हृदयात वसंत फुलले हो.
धनंजय माने इकडे या, या, समोर या, समोर ओ हो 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 मालक, या या या, लभ्य लाभ अलभ्य लाभ.
हे बघा, हे बघा, मी इथे अशासाठी आलो होतो की
नाही, तुम्ही कशासाठी जरी आला असलात तरी तुमचे चरण या खोलीला लागले काय कमी महत्वाची गोष्ट आहे?
हे बघा,
मी सकाळी सकाळी तुमचं दर्शन घडलं की माझा सगळा दिवस आनंदात जातो आणि इतका
मला असं म्हणायचं आहे.
काय हो?
तुम्ही तिघे राहता इथे, चार कब्बशा कशा?
तिघे जण चार 2 कप चहा मला लागतो दररोज सकाळी, 2 कप चहा लागतो.
होय काय? तुमचं म्हणजे आमच्या मंडळींसारखंच आहे म्हणायचं.
तुमच्या मंडळीचं असंच आहे. इलाज नाही ना त्याला, इलाजच नाही.
धनंजय माने इथेच राहतात का?
अरे परशुराम, परशुराम, अरे ये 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 परशुराम, ये ये, अगदी वेळेवर आला. ये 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 ना ये. हा माझा मित्र. मी तुम्हाला म्हटलं नव्हतं तो इस्रायलला जाणार आहे, तोच हा.
अरे वा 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 वा.
इस्रायल, हा हा, इस्रायलला, इस्रायलला जाणार आहे.
इस्रायलला, इस्रायलला.
कशाला जाणार आहे रे?
मी तुला सांगितलं नव्हतं त्या डायबिटीसच्या औषधाबद्दल? तेव्हा तुम्हाला काय म्हणाला की त्याला 50 रुपये नाही 70 रुपये पडतील, 70 रुपये
हा हा, म्हणालो होतो, तेच न्यायला आलोय.
म्हणालास ना? तेच घ्यायला आला.
अच्छा अच्छा,
औषध घेणार ना तुम्ही?
आणायचंय तर?
आणायचंय ना?
हो, ऐकलं मी ते.
70 रुपये म्हणतोय.
हे घ्या 20 रुपये आणखी, लक्षात ठेवून घेऊन या औषध.
तुम्ही काय काळजी करू नका, औषध आणतो तो, वाट बघा, आणणार ना तो म्हणजे काय.
हा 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 हा, बरं येतो परशुराम.
अरे वा,
हो, या या या.
हे घे 20 रुपये.
ते इस्रायलचं काय?
तुला काय करायचंय? 20 रुपये घे.
मला काय करायचंय? 20 रुपये मिळाले, इस्रायल गेलं बोंबलत.
मला चहा कॉफी वगैरे काय नकोय, मला फक्त बंगला एकदम दिसतोय तुमचा.
मग बस, शांत व्हा, शांत व्हा. 4 लाख, 4 लाख.
प्रियतमा, हे प्रियतमा, प्रियतमा, दे मला तू चुम्मा. प्रियतमा, प्रियतमा, ये जवळी सिम्मा. चार दिसाची ज्वानी, हा, चार दिसाची ज्वानी, खेळू ये प्रीतीचा झिम्मा. प्रियतमा, हे प्रियतमा, प्रियतमा, ये जवळी सिम्मा. प्रियतमा, प्रियतमा, ये जवळी सिम्मा. बनवा बनवी अशी ही बनवा बनवी, बनवा बनवी अशी ही बनवा बनवी, बनवा बनवी अशी ही बनवा बनवी, बनवा बनवी अशी ही बनवा बनवी. साडी अशी नेसू ती गालावरी हसू, जगा जसे हवे या तसे तसे दिसू. किती वाटे मला ती कुठेतरी फसू, जो डरे तो मरे या दुनियेची रीत अशी. बनवा बनवी अशी ही बनवा बनवी, बनवा बनवी अशी ही बनवा बनवी. चंद्रमुखी दिसतेस अशी तुझी माझी ही जोडी, किती किती छान छान. सजनी चवळी सजनी तू किती नाजूक गोरी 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 पान. चंद्रमुखी दिसतेस अशी तुझी माझी ही जोडी, किती किती छान छान. सजनी चवळी सजनी तू किती नाजूक गोरी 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 पान. मी तर रंभा उर्वशी, तू रे इस्पिकचा राजा. मी तर रंभा उर्वशी, तू रे इस्पिकचा राजा. वसना शृंगाराला तू आमचा वाजविला बाजा. मी तर रंभा उर्वशी, तू रे इस्पिकचा राजा.
अशोक मामा हे एक असं व्यक्तिमत्व, यांनी अभिनयासोबत आपली मैत्री पण तितकीच टिकवून ठेवली.
Hello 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 Ashok, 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 Ashok. कोंबडं नरडं होते. हॅलो, धनंजय माने इथे राहतात का? धनंजय माने फक्त इथे राहत नाही, तर ते इथे राज्य करतात. अरे, आपण जवळजवळ 50 चित्रपट एकत्र केले. तुझ्यासारखा ॲक्शन आणि रिॲक्शन देणारा हा दुसरा कलाकार मी माझ्या कारकिर्दीत तरी नाही बघितला. तुझा आज होणारा सन्मान बघून डोळे भरून आले बघ. आपला मित्र आज एवढ्या उंचीवर पोहोचला हे ऐकून आणि बघून अभिमानाने ऊर भरून आला. लोक आकाशात तारे बघतात, मी आकाशातून जमिनीवरचा अशोक नावाचा तारा रोज बघत असतो. तुझ्यासारखा अभिनेता, सच्चा माणूस आणि दिलदार मित्र पुढे नाही. हा लक्ष या अशोक शिवाय नेहमीच अपूर्ण राहील. अशोक, तुझं माफ कर, म्हणजे काय आहे, एवढ्या वर्षाच्या मैत्रीची सवय आहे अशोक म्हणायची, पण आता तू फक्त अशोक राहिला नाही आहे, पद्मश्री महाराष्ट्र भूषण अशोक सराफ झालाय.
कधी कधी वाईट वाटतं की यांच्यासारखा अभिनेता आपल्याला परत कधीच नाही मिळणार. काय त्या आठवणी, काय ते मराठी जुने चित्रपट. अशोक सराफ यांचे चित्रपट बघत आम्ही लहानाचे मोठे झालो. माणूस कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे अशोक मामा. महाराष्ट्रातील तमाम रसिक प्रेक्षकांकडून अशोक मामा यांना आमचा मानाचा मुजरा.
एक उत्तम नायक, एक उत्तम खलनायक, सर्वोत्तम विनोदी अभिनेता म्हणून आजवर रसिकांना आपण भुरळ घालत आलात.
पाच वेळा सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून फिल्मफेअर पुरस्कार, पांडू हवालदार या चित्रपटासाठी पहिल्यांदा महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार, अशा अनेकविध पुरस्कारांनी आजवर तुम्हाला सन्मानित केलं गेलंय. आपल्या समृद्ध आणि सशक्त अभिनय शैलीने आपण संपूर्ण महाराष्ट्राला संतोष रूपी अमृताने तृप्त केलं आहे. आणि म्हणूनच या आपल्या अतुलनीय कामगिरीबद्दल 2023 सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आपणास प्रदान करताना आम्हाला अतीव आनंद होत आहे.